तिरुपती लाडू प्रकरणावर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी, देवस्थानचे माजी अध्यक्ष YV Subba Reddy यांनी याचिका दाखल केलेल्या होत्या. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी लाडू बनवण्यासाठी प्राण्यांची चरबी वापरली जात असल्याचा आरोप केलेला होता आणि त्या संदर्भातली ही महत्त्वाची सुनावणी आज पार पडणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, महत्त्वाची ही सुनावणी आज सर्वोच्च न्यायालयात होते, नेमकं काय घडू शकतं या सुनावणी दरम्यान?
आज या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी पार पडणार आहे आणि सुब्रमण्यम स्वामी आणि काही इतर याचिकाकर्त्यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की लाडू प्रसादामध्ये प्राण्यांच्या चरबीचे भेसळीचं प्रकरण ज्या पद्धतीने समोर आलेलं आहे त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या देखरेखीखाली SIT स्थापन करावी आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी. आज या सगळ्या प्रकरणाची सुनावणी न्यायमूर्ती BR Gavai आणि KV Viswanathan यांच्या खंडपीठासमोर होणार आहे. आणि या दरम्यान नक्की काय घडतंय आणि सुनावणी दरम्यान SIT ला परवानगी दिली जाते का हे पाहणं महत्वाचं आहे. सगळ्यात सुरुवातीला जी माहिती मिळते त्यानुसार नोटीस बजावल्या जातील आणि त्यानंतर राज्य सरकार असो त्याचबरोबर मंदिर प्रशासन असो यांच्याकडे यांना नोटीस बजावून त्यांचं म्हणणं या सगळ्या आज जाणून घेण्याची शक्यता न्यायालयाकडनं व्यक्त केली जात आहे. त्यामुळं आजच्या सुनावणीत नक्की काय होतं हे पाहणं महत्वाचं असेल.
हो, नक्की शिवाजी, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.